आज राजारामपुरी विकास मंचच्या वतीने दरवर्षीप्रमाणे छत्रपती राजाराम महाराजांची जयंती शाळा नंबर नऊच्या मैदानात उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी फोटोचे पूजन ज्येष्ठ संचालक संस्थापक बाबा लिंगरज, खजानीस विजय निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. अनिल घाडगे यांनी छत्रपती राजाराम महाराज यांच्या कार्याची विद्यार्थ्यांना माहिती दिली. छत्रपती शाहू महाराजांचे अधुरे राहिलेले काम छत्रपती राजाराम महाराजांनी पूर्ण केले. राजाराम महाराजांनी law college, B T college अशा शैक्षणिक संस्थांची निर्मिती करण्याबरोबरच राधानगरी धरण पूर्ण केल्याचे सांगितले. सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तरे यांच्या हस्ते विशाल देवकुळे यांची उद्धव सेनेच्या शहर ShivSena प्रमुखपदी तसेच कमलाकर जगदाळे यांची महानगर प्रमुख शिंदे सेनेच्या पदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना महिला शहर संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या वतीने खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी अनिल घाटगे, महेश उत्तुरे, प्रतिज्ञा उत्तुरे, दत्ता गायकवाड, किशोर खानविलकर, रघुनाथ टिपुगडे, विजय घाटगे, शेखर घोटणे, विशाल देवकुळे, कमलाकर जगदाळे, अल्ताफ मकानदार, किरण कांबळे, योगेश लोंढे, सनी शिंदे, सुशील संकपाळ, उमेश उत्तुरे, सचिन उत्तुरे, आसिफ मुल्लानी, धैर्यशील देसाई, योगेंद्र कांबळे, पृथ्वीराज बिरांजे, आर्यन मुगुंडकर, शिक्षक, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.